आज आता हे सगळे बसले, मी हे सगळे सन्मानित पत्रकार इथून पुढे एकही इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रशासकीय बैठकीला आतमध्ये बसणार नाही. त्याचं कारण असं आहे, जो मेसेज बाहेर जातो तो डबल माइंडचा जातो. आजपासून तालुका, आज तुम्ही आला, तुमचं स्वागत बसले आतमध्ये, तर आपण सगळे एकत्र काम करतो जनतेसाठी. परंतु इथून पुढे जेवढे आमंत्रित लोक असतील तर हा तालुका आपल्याला व्यवस्थेच्या उंचीवर सगळ्यांची भावना तीच आहे की होणाऱ्या अडचणी, येणारी संकट याच्यातून आपल्याला मार्ग काढायचे. मीडियावाल्यांची बैठक ज्यावेळेला आम्ही बाहेर ठेवू त्यावेळेला बाहेरून खासदार साहेबांचं काय मत असेल ते मांडतील. इतर जेवढे जे काही लोकप्रतिनिधी असतील आपापल्या लेवलचे त्यांची मदत तुम्ही घेऊ शकता. परंतु इथून पुढची कुठलीही बैठक मग माझ्या तहसील लेवलची असेल, समन्वय समितीच्या असतील, कारण माझ्या लक्षात आलं की आतमध्ये घेऊन आमच्या चुका व्हायला लागलेल्या आहेत. जे हवं आहे ते साध्य होत नाही, नाही त्या गोष्टी खूप आपल्याला त्रासदायक होत आहेत. त्यामुळे या तालुक्याला जे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला जो सन्मान मिळाला आहे त्या अध्यक्षतेच्या असलेल्या व्यवस्थेचा कमांडिंग पोझिशन असल्यामुळे मी आपल्या सर्वांना आज स्वागत आणि मी आपल्या सर्वांना सांगतो, ही बैठक इतकी गंभीर आहे, एवढी गंभीर म्हणजे वारंवार होणाऱ्या या सगळ्या अडचणीतून आपल्या सर्वांनी एकत्र येऊन काम करायचं आहे. एका बाजूला लोकप्रतिनिधी, दुसऱ्या बाजूला प्रशासन आणि तिसऱ्या बाजूला सर्वसामान्य शेतकरी बंधू आणि भगिनी. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्याला जेवढा सूचना आपल्या आपल्या बाबतीमध्ये सूचना जर आपण जितक्या द्याल त्या सूचनेमधून आपल्याला काय जास्तीत जास्त आपल्याला मार्ग काढता येईल. आज विषय म्हणजे खासदार साहेब सुद्धा स्वतः वेळ काढून तिकडून आले, त्यांना कल्पना आहे की याचं काय गांभीर्य आहे आणि आपण सगळीच मंडळी आलेली आहात. मी थोडा उशीर झालो, काल पाच पहाटे मी मुंबईला इथून गेलो खासदार साहेब, काल वाढदिवस मला दोन वाजले रात्री, आणि आज सकाळीच मी उठून गेलो, काही तिथे प्रशासकीय व्यवस्थेचं काम होतं तिथे ते आटपून मी थोडा इथं वेळेत पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण उशीर झाला आहे. परंतु स्वागत म्हणून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आपण आलात स्वागत करतो आणि ही मीटिंग चालू झालेली आहे आणि दिलेल्या सूचनाचा आणि आपल्या सर्वांचा सन्मान ठेवून आपण सर्व ही मीटिंग शांततेने पार पडावी अशी विनंती करतो. आपली मीटिंग पुढे गो हेड होईल, चालू आहे.